आमचा प्लॅन म्हणजे आता कोकणात नांगरणी स्पर्धा चालूच आहेत, म्हटलं यंदा आता आपण नांगरणी स्पर्धेचा देखावा दाखवायचाच. त्यासाठी भले किती पण काय पण झाले तरी काहीतरी काय जमा कराय.
तरी काय छोटी मोठी वस्तू भेटेल ती जमा करायला आम्ही तयारच होतो.
असलेला प्रवीण शेठ उमरे आगवेकरांचा पाखल्या आणि गोंदियातल्या गुरुवांचा शिवा येतोय पळायला. जोडीचा ड्रायव्हर असणाऱ्या रामू हुमणे.
गावठी गटामध्ये म्हटलं तर यांचा संकेत जाधव यांचा शंकर तो बैल आता इथे आणि राजूदादा यांचा बावऱ्या. आता हे
Welcome to Kokan book. आणि मित्रांनो, आत्ता जी क्रेज आहे बैलगाडी शर्यतीची किंवा नांगरणी स्पर्धेची, असंच बैलगाडीवर प्रेम करणारे आमचे मित्र प्रतीकजी मोरे दहिवली यांनी देखील आपल्या गणपती उत्सवात त्यांच्या गणपतीचा देखावा हा चिखल नांगरणी स्पर्धेचा पूर्ण देखावा दाखवला आहे. तो देखावा इतका अप्रतिम आहे की असं वाटतं की इथं आत्ता नांगरणी स्पर्धा चालू आहे. आणि आधी आपण पाहून घेऊया हा देखावा कसा कसा बनवला आहे, कोण कोण त्यात आहे. मग आता आपण पाहतोय देखावा आणि आपल्यासोबत आहेत प्रतीकजी मोरे. सांगा काय काय ह्या देखाव्यात तुम्ही दाखवले, विशेष करून आता जी सुरुवात केली आपण तर पाहिलं तर नांगरणी स्पर्धेला सुरुवात होते, तर तुम्ही थोडीशी माहिती सांगा आम्हाला, हे असं असं आहे.
कोकणात मग नांगरणीचा सीझन चालू आहे म्हटल्यावर नांगरणी आता प्रत्येक ठिकाणी संगमेश्वर असू दे, चिपळूण असू दे, तिकडे गुहागर असू दे, या ठिकाणी प्रत्येक असे जोशात आता गणपतीचा सीझन चालू झाला तरी पण नांगरणी स्पर्धा चालूच आहे. त्यामुळे आम्ही मुंबईच्या सर्व हे साहित्य वगैरे केलेलं आणि इकडे येऊन 2 दिवसामध्ये हे पूर्ण इथे डेकोरेशन केलेलं आहे.
आता काय काय केलं ते आम्हाला जरा सांगा, म्हणजे कोण कोण आहे तुम्ही. हां,
आता यामध्ये
इथून सुरुवात केली तर इथून होतीये नांगरणी स्पर्धेत, हे चांगलं आहे, म्हणजे कळतं आपल्याला काय काय. हां
आता ते समालोचक वैभव पवार, सुनील शिगवण आणि आता आपला तर एकतर आपल्या ह्या पट्ट्यातला फेमस म्हटलं तर रामूदादा हुमणे जाकी आणि त्यांचा प्रवीण हुमणे यांचा पाखऱ्या आणि शिवा हे तर सध्याच्या फॉर्मला आहे, म्हणजे गाजले टॉपचीच जोडी आहे.
हो, हां, ओके. शिवा टॉप जोडी आहे.
त्याच्यानंतर मग आता जे सुट्टीमेकर आहेत, परत जाकी, आकाश दुधम, रुपेश इंजलकर, रामू बबल्या चिले, रामूदादा हुमणे, वियांग जाधव, छोटे जाधव, हे सर्व मंडळी.
हां, बबल्याची ले. आणि हा कोणता ग्रुप आहे?
हा तो आता आमच्याच म्हणजे वाडीली सर्व स्वयंसेवक म्हणून सर्वांना ते उभे केले आहे. आणि आता हे म्हटलं असतं हे बैल ते यांचा पप्प्या पांढऱ्या दादा गुरुवांचा सुंदर,
पप्प्या आहे, आरवली.
हा कोण चणे आहे,
हा हा चण्या.
चणे आहे. आणि हा फोटो कुणाचा आहे? हा
हा हो, आता आमच्या वाडीतल्या शेजारचे आहेत ना त्यांचं.
खूप सुंदर आहे तो, त्याचा जरा वेगळे क्रेज वाटते. आणि
आणि यामध्ये आता तर
या बाजूला आलं तर आपल्याला हा हा
जयेश पाटील यांचा सोन्या, त्या सोन्याने तर असं बघायला गेलं तर किती भरपूर नाव केलं आहे. त्याच्यानंतर मग इकडे वरती आता आता कोकणातील असं नामांकित असं नाव म्हटलं तर पांढऱ्यादादा गुरव आणि वरती म्हटलं तर रामूदादा हुमने, त्या साईडला आता प्रवीण शेटू
तिथे त्यांचा बुलेट आणि शंभू आहे शंभूंचा.
हा विरवलीतला यांचा बुलेट आणि रामोदांचा शंभू आणि तिकडे प्रवीण शेठ हुमने यांचा पाखऱ्या आणि मार्लेश्वर एक्सप्रेस शिवा.
हा हा
इथं जोडी आता कोकणात फॉर्मलाच आहे तसं म्हटलं तर. आणि हा या खाली साईडला पाखऱ्या आणि तिकडे तो आकाश दुधम यांचा तो फोटो आहे तिकडे.
आणि या बाजूला पाठी शिवा आहे ना चण्यांचा.
हा ह्या पाठी हा कोसुमकरांचा शिवा तो.
हा कुठल्या नांगरणी स्पर्धेचा सीन आहे? हा देखील संगम.
हा आता संगमेश्वर साईडचा आहे तो.
असा आपण संपूर्ण देखावा पाहिलाय. ही जरा जे तुम्ही बनवलं होतं चलचित्र ते आम्हाला जरा चालू करून दाखवा. ही देखील त्यांनी एक हे पूर्ण मध्ये जे आपण रॅलिंग करतो ती आहे, बाजून आहे. आणि ही जी बैलगाडी आहे आपली जी नांगरणी स्पर्धा ती धावते ते चलचित्र दाखवलं आहे. ह्या बाजूला काय दाखवलं? नदी.
हा या साईडला आता नदी येतं नांगरणी स्पर्धेच्या ती साईडला काय काय ठिकाणी नदी असते ना.
नक्कीच जबरदस्त सगळं असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलाय. या बाजूला स्टॉल देखील आहे मला
हा तो आता गाडी पार्किंगचा, आता रोडच्या बाजूला गाड्या वगैरे पार्किंग असते ना.
गाडी पार्किंगचा आहे. प्रतीक मोरे आणि योगेश मोरे, योगेश मोरे त्यांचे मोठे बंधू आणि त्यांच्या देखील सहकार्याने सगळं लागलेलं आहे, झालेलं आहे. तुम्ही हे कसं सुरुवात आहे, हे करताना काय काय करावं लागलं?
म्हणजे हा नागरणी स्पर्धेचा मोठा उत्साह बघून आतापर्यंत सगळ्या स्पर्धा चालूच आहेत, तर तो एक पूर्ण उत्साह बघून म्हणजे आपण पण बोललो काहीतरी करूया असं म्हणजे एखादा. तर आम्ही सगळे हे साहित्य पूर्ण जमा केलेलं आणि त्याच्यामध्ये पूर्ण हे रेलिंग वगैरे पाडून म्हणजे पूर्ण कसं पूर्ण जो देखावा असतो ना तो पूर्ण आम्ही ह्याच्यामध्ये थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आम्ही असं.
पूर्ण मटेरियल आहे ना ते तिकडे मुंबईला थोडंफार छोटं छोटं काय असेल ना ते पूर्ण जमा केलेलं आणि इकडे येऊन 2 दिवसात 2-3 दिवसात पूर्ण हा पूर्ण संच आम्ही उभा केलेला आहे इथे थोडक्यात असं.
तुम्ही मुंबईला असता जॉब निमित्त?
हा, जॉब निमित्त मुंबईला असतं. हा, असं.
बादशाह असलेला प्रवीण धुमडे आगवेकरांचा पाखल्या आणि गोंदियातल्या गुरुवांचा शिवा येतोय पळायला. जोडीचा ड्रायव्हर असणाऱ्या रामू हुमणे.
आता आपण जो चलचित्रात जो गाणं दाखवलं हुमणेंचा पाखऱ्या आणि शिवा ही जोडी सध्या तुम्ही इथे देखील दाखवलेली आहे, आता आपल्याला येते असं दाखवत आहे. काय या जोडीवरचं प्रेम आहे, काय सांगा त्या जोडीबद्दल?
आता बघावं तर सध्या आपल्या मैदानात कोणतंही मैदान असो म्हणजे ती जोडी म्हणजे म्हणजे नंबरामध्ये आहेच असं बोलायला काही हरकत नाही. म्हणजे खूप म्हणजे ती जोडी कधी येते असं आतुरता लागते पब्लिकला.
पाखऱ्या म्हटलं तर कोकणातील झेंड्याचा हेडमास्टर म्हटलं तर पाखऱ्याचा फेमस म्हणजे फेमस नाव आहे. त्याच्यानंतर त्याच्या जोडीला मार्लेश्वर याचा शिवा, तो पण एक नंबर बैल आहे. आणि आताच्या ह्याला म्हटलं तर पाखऱ्या आणि शिवानी असं कुठे गेलं नसेल तर एक नाही तर 2 नंबर त्यांचा फिक्स म्हणजे कायमच आहे.
नक्कीच. आणि त्याच्या मागून धावणारे रामू ड्रायव्हर, त्यांच्याबद्दल काय सांगाल? कारण
आता रामू ड्रायव्हर ते असे आहेत की त्यांचा कोणी नादच करू शकत नाही. प्रत्येक जिथे जाईल तिथे त्यांचा गुलाल आहेच. गावठी गटामध्ये म्हटलं तर संकेत जाधव यांचा शंकर तो बैल आता इथे, आणि राजूदादा यांचा बावऱ्या, आता हे जोडीत आणि परत आता हा पिंट्या आणि आपला शंकर इथं जोडी गावठीमध्ये एक नंबरच आहे.
हा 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 पिंट्या हा
आणि परत रामूदादा यांचा पक्षा तो पण एक नंबर बैल.
हा
परत मागच्या टायमाला पालवणला झाली त्याच्यामध्ये पण रामूदाचा सेकंड नंबर आला आहे आणि एक नंबर तो अंकित ओकटे या जोडीने एक नंबर पटकावला आहे. त्याच्यानंतर मग इकडे आहेत आपले पांढरे दादा आणि तिकडे हा मुन्ना ड्रायव्हर त्यांचा पण तिकडे एक,
मुन्ना ड्रायव्हर पण यांचा. हा.
आणि ते समालोचक म्हटलं तर वैभव दा त्यांचा आवाज तर एकदम सुंदर म्हणजे अति सुंदर आहे. आणि सुनील शिगवण यांचा पण आवाज अति सुंदर आहे.
आणि हे सुट्टी मेकर परत बबल्या चिले, रुपेश किंजळकर, आकाश दुदम, रामू दादा, वियांग जाधव, छोटे जाधव, हे आपले तर सर्व नामांकित जाकी असे आहेत. त्यांचं तर ना कोणी नादच करू नये.
नक्कीच नक्कीच, भरपूर नाव आहेत, कारण सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, पण कारण सगळेच बैल असतील त्यांचं ह्याच्यात म्हणजे नाही का सहकार्य खूप मोठं आहे नांगरणी क्षेत्रात.
हा, शक्यच नाही हो.
आणि तुम्ही आता हे वेगवेगळे तुम्ही जे मूर्त्या घेतल्या त्या कुठून कलेक्ट केल्या, कुठून?
हे आता मूर्ती आम्ही मुंबईवरूनच सर्व मुंबईला खरेदी करून जिकडे तिकडे भेटण्याचा शोधण्याचा प्रयत्न केला आणि नंतर मग इकडे येऊन असे देखाव्याला हे केलेलं.
मग हा तुमचा प्लॅन किती महिने आधी चालू होता की हे करूया?
आता आमचा प्लॅन म्हणजे आता कोकणात नांगरणी स्पर्धा चालूच आहेत, म्हटलं यंदा आता आपण नांगरणी स्पर्धेचा देखावा दाखवायचाच. त्यासाठी भले किती पण काय पण झाले तरी काहीतरी काय जमा कराय.
जी काय छोटी मोठी वस्तू भेटेल ती जमा करायला आम्ही तयारच होतो.
आणि तसं म्हटलं तर आमचा मित्र सौरभ चव्हाण यांनी तर खूप मेहनत घेतली.
तो तर माहिती आम्हाला देत होता, फोटो बिटो काय पाहिजे ते फोनवर
जेवढे फोटो वगैरे लागले यांनी सर्व मदत केली. ते आमची सर्व मोरे फॅमिली यांनी सर्वांनी सपोर्ट करून त्यामुळे डेकोरेशन आता तयार केलेलं आहे.
आम्ही तयार उभं केलं.
आता डेकोरेशन आहे, किती जणांचे फोन आले किंवा किती जाकी ह्या नांगरणी स्पर्धेत येऊन बघून गेले?
आता मित्र वगैरे भरपूर असे कॉल वगैरे की आम्हाला व्हिडिओ वगैरे बघायचे आहे, तुम्ही घरी असताय काय, मग आम्हाला डेकोरेशन बघायचे, काही पण काही लोक येऊन पण गेले.
काय लोक येऊन प्रत्यक्ष येऊन पण गेले.
डेकोरेशन लय छान बनवलं आहे, म्हणजे एकच नंबर. आम्हाला त्यांचा नंबर किंवा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सापडतच नव्हतं. खूप आम्ही प्रयत्न करून त्यांचा नंबर आज आम्हाला सापडला सकाळी आणि त्यांना कॉल केला की आम्ही येतोय म्हणून. ते पण बोलले की या म्हणून. पण इथे आल्यानंतर समाधान झालं बघून की आपल्या बैलाची एवढी फॅन आहेत, म्हणजे जबरदस्तच.
कष्ट म्हणजे याच्यावरती भरपूर कष्ट आहेत, कारण एवढं बनवणं काय सोपं नाही. आणि परत हे मुंबईला असतात, ते त्यांना गावची आवड एवढी आहे की ते बनवले त्याच्यावरून समजतं की यांना किती आवड आहे. आणि मुंबईला राहून पण म्हणजे असं वाटतंय की बाबा काही लोक आहेत हौशी, म्हणजे पोरं आहेत आपल्यासारखे, आपण इकडे गावाला राहून करतोय सगळं, आणि हे मुंबईला असून सुद्धा हे करू शकतात.
बरोबर बरोबर, छंद जपलाय त्यांनी.